काय दबदबा, काय दबदबा, काय दबदबा. आमदार नसताना सरकारी अधिकारी आणि गावातली मोठमोठी माणसं हाताशी धरून साऱ्या मुलकात आमदार म्हणून मिरवतच की नाही.
गुरुजी, त्या टेबलावरची तीन माकडं बघितली का नाही?
हा हा
कान असून ऐकायचं नाही, डोळा असून बघायचं नाही आणि तोंड असून बोलायचं नाही.
हा हा हा.
आणि त्यातून जर का कुणी तोंड उघडलं तर त्या अंधा महागावकरची जीभ कापली, तोंड बंद केलं तसं होईल म्हणून म्हणतो.
आबा बाबा बाबा, काय वयो हारांचा ठीक.
अरे मग चौमुलकात डंका वाजतोय आमदारांचा.
होय होय जी
बाबूराव, बघा वाढदिवसाच्या तारा बिरा असतील,
होय होय, असणारच की. आणखीन काय काय? काय नाही, एवढंच. घ्या.
घ्या मालक, अभिनंदनच असेल.
वाचा की तुम्हीच.
होय. मालक, गोकुळात किसनदेव वाढायला लागलाय.
म्हणजे
अहो तुमचा भाचा सज्ञान झालाय. राजक्कानं तुमच्याकडे मुक्त्यारपत्राची मागणी केली.
नाही नाही बाबूराव, ह्याच्यावर जालिम उपाय काढला नाही तर गेली इतकी वर्ष आमच्या ताब्यात असलेली तिची 50 एकर जमीन हकनाक जाईल. आईला तरी म्हणलं आमच्या फणीनं अलीकडे येणं जाणं का सोडलं? पोरगा सज्ञान होयाची वाट बघते. नाही आबराव, राजाला सज्ञान होऊ देता कामा नये. म्हणजे आता गावची जत्रा तोंडावर आली. आमचं मुराळी म्हणून तुम्ही जायचं, आम्ही अगत्यानं बोलवलंय म्हणून सांगायचं. आणि काकू केलंच तर पाहिजे तर आम्हाला आजारी पाडा, पर आमदार राजा जत्रेला यालाच पाहिजे. काय
आले ध्यानात.
राजक्का, मी आलोय.
कोण आबुराव? आणि जीप इकडं कुणीकडं बाबा?
मुरारी म्हणून आलोय बोलवायला आमदार साहेबांच्याकडनं. अहो, गावची जत्रा आहे.
मड बसवलं त्या जत्रच, तिथं कोण आहे आमचं म्हणून यावं आम्ही तिकडं.
अहो राजक्का, अहो राजक्का असं कसं म्हणता? एवढा डोंगरासारखा भाऊ आहे की तुमचा.
भाऊ भनीची सगळी इस्टेट खाऊ खाऊ करणारा भाऊ आहे.
तुमचं आपलं काहीतरीच. काय खाऊ खाऊ काय खाल्लं तुमचं?
काय खाल्लंय? आमच्या 50 एकर जमिनीतलं काय शिल्लक ठेवलं एवढ्या वर्षात? जवा इच्छा होता खर्चाचं तोंड दाखवते.
<laughs> असं म्हणू नका राजक्का. अहो पैसा वाटेल तेवढा मिळेल, भाऊ मिळेल का? काहीतरी डोसक्यात घेऊन बसताय. सोडा.
काय सोडा काय, मला तर ह्याच्यात काहीतरी डावच दिसतोय. हा, त्याच्या मुक्त्यार पत्राची मुदत संपत आली ना हो, तर ती गोड गोड बोलून वाढवून घ्यायची असेल.
छे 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 छे, असलं काही बोलू नका. अशा टायमाला मनात असलं काही आणू देऊ नका.
अशा टायमाला म्हणजे?
सांगणार नव्हतो तुम्ही धसका गेला म्हणून. तुमचा भाऊ लई जीर आहे.
चेर काय म्हणतोस?
तर हो महिना झाला लय आजारी आहेत बघा. आणि 4 दिवसामागे तर जास्तीच झालं होतं. काय म्हणा राजक्का, तुमचं लय मनाला लावून घेतलंय त्याने. अहो सारखं पाखरगत तोंड पकडून माझी राजक्का माझी राजक्का असं विचारतात. आणि तुमचं पोरग ते राजू हो सारखं स्वप्नात येते त्यांच्या. तेव्हा सगळं विसरून तुम्ही यायचं बघा.
नाही पण असं कशाने आजारी पडला म्हणायचा?
हा ते काय आजार आहे ते कळना झालंय हो. हा ते काय खायचं म्हणलं तर अलीकडं पचतच नाही.
म्हणजे एवढे छान झाले
तर सगळी वाऱ्याकडे तोंड पसरून बसलेत की हो.
असं? मग आबुराव, मी आता तुम्हाला चहा बी काय करत बसत नाही. राजू, ए राजा.
काय गाई?
अरे बाबा, तुझा मामा लय आजारी आहे म्हण, जाऊन बघून यायला पाहिजे.
का दारात जी बघितल्यावर लगेच पकडलीस वय?
अरे तसं नव्ह, किती केलं तर रक्ताचं नातं आहे आमचं. एका आईच्या कुशीत जन्म घेतलाय तो कसा का असना, पण आपण चुकू नये.
मग तू एकटी जाऊ की मी आणि कशाला?
हा तू तर बाबा पहिला पाहिजे. अहो अशा टायमाला भाचा लागतो.
होय, चल बाबा लवकर. आटी
मी आणि कशाला, तूच जा की.
अरे तू रोज स्वप्नात येतोस म्हणाल त्याच्या.
पण सकाळ दुपार संध्याकाळ बाळकृष्णासारखं दिसते हो. चल बाबा चल.
या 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 दिवाण साहेब या. दादा कुठं आहे? ते काय बसलं? हा, हे तर चांगला वाचत बसलाय की. हे ना काय दादा, हा तू आजारी आहेस म्हणून कळलं. आबूरावनं सांगितलं आमचा ध्यास घेतलायस, सारखं आम्हाला बघावंसं वाटतंय म्हणून गाडी आल्या आल्या लगेच निघालो. आणि तू तू चांगला धड धाकत आहेस.
आता तुम्ही येणं जाणं सोडलं, जत्राला या म्हणून सांगून तुम्ही काय येणार आहे होय? म्हणून म्हणलं आजारी म्हणून सांगावं बघावं येता का नाही, म्हणून गाडी पाठवली.
छानच आहेस की.
हे राजा कुठं आहे?
मामा.
अरे हा, चांगला ऊन झालाय की गं? चांगलाय चांगलाय. बरं, आल्यासारखं 10-15 दिवस राहावा.
चला दिवाण साहेब, हातपाय धुवून घ्या.
ए बाबा राजू, अरे हातपाय काय कवा बी धुता येत्या. जत्रा बघ काय मांडरा भरली. हा, अरे घोड काय, गाड्या काय, आणि ते लाऊड पिक्चर लागल्यात आणि पाळणी फिरत्यात अंतराळी वर खाली वर खाली.
ए बाबा, सकाळ ठेवलं त्यानं काय खाल्ल्यालं नाही अजून.
आता जत्रेत काही कमी आहे का? अहो, पेड, बर्फी, गुळमाट शेव, भेंड बत्ताशी, हे ते सगळं मिळेल की.
आहे, आधी मी जत्रा बघून येतो, मग जेवतो.
अरे बर.
अहो आबुराव, पोरासनी काय हौस असते सांगा तीच नाही.
अव राजक्का, का पोराला नाराज करताय? मरते की जरा उड्या. चल बाबा, मी येतो.
चला दिवाण साहेब, तुम्ही तरी हातपाय धुवून चहा बी घ्या. चला.
मालक, सगळं सांगितलं बरं का.
ठीक आहे. तर तुम्ही आता का थांबलाय? पोराला जत्रा दावायची ना?
वय तर.
जा.
बाबा तुला मुद्दाम आणलं म्हणून. अरे असले गावातले लोक येतात. काही जत्रा म्हणजे तुला सांगतो, अरे काय बैलगाड्या लागल्या असतील, तमाशा काय, सिनेमा काय, आणि काय काय. बघ बघ बघ.
बाबूराव, केवढी मोठी जत्रा ही.
अरे जत्रा म्हणजे काय, आता पाळण्यात बसायचं आणि वर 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 जायचं. घरघरला तरी घाबरू.
राणू, बघतोस काय?
बाबा, कसला आवाज म्हणायचा ह्यो? कुणाच्या तरी की काय ऐकू येते?
पोरी, हे काहीतरी निराळं दिसतंय.
हा, अरे देवा, कसं जनावर ओरडल्यासारखं ओरडते बघ, कसं आई आई म्हणून की काय पडायला लागले बघ ते.
आमदारच्या वस्तीवरच काहीतरी गडबड झालेली दिसते.
बाबा, मला भया वाटायला लागते.
तू इथंच बस, मी जाऊन बघून येतो.
नाडी तर बंद पडली आहे, कुठे धुकधुकी नाही ना?
सरकार कोरडा बडवल्यासारखा बडवला त्याला. त्याच्या हाडाचं मस्त भुसकाट पडलंय. आता कसली आली त्याच्या दुगदुगी.
ठीक आहे.
रानू, खिडकीत कोण आहे बघ. बाहेर हुरड फुक्यानो, तुमचं ध्यान कुठं आहे?
साध्या काय चोरून बघतोयस? चाल. साध्याने अक्कल पाजवतोस काय? सरकार हे धरून आणलं या खेरड्याला.
काय रे, कोण तू?
मी इथला तालीतला भगत बुवा.
इकडे जवळ म्हणतोय ना मला.
चल हो मारा.
काय बघितलंस तू इथं? असंच तोंड बंद ठेवायचं. कुणी बी काय बी विचारलं तरी तोंड उघडायचं नाही, कानावर हात ठेवायचं. काय म्हणतोय मी?
तसं कशाला मालक? अहो हे भगत बुवा चांगला मांत्रिक आहे. या पोराला साप चावला म्हणून सांगू दे की. याला मंत्र घालायला बोलावला पण काही उपयोग झाला नाही म्हणून सांगायचं.
शाबास, चांगली कल्पना आहे. काय कळलं का? अरे बोल की, काय सांगशील?
साप चावला.
हा, हे घे तुझ्या मंत्राचं पैसे. अरे घे म्हणतोय ना मग. तुला मिंदा केल्याशिवाय तुझं तोंड बंद व्हायचं नाही. आणि हे बघ, इथं प्रेताजवळ तुझ्या आई तर बसून राहायचं. मंत्र घातला पण उपयोग झाला नाही म्हणून सांगायचं. काय? बस बस खाली. हा बरं, आमच्या भनीला जाऊन सांगा, म्हणावं तुमच्या पोराला साप चावला.
होय.
बाबूराव, उगीच बघत बसू नका. पोरग रगात वकलंय ते पुसून काढा. कुणाला भलता संशय बाधायला नको.
राजक्का, अहो राजक्का, राजक्का लवकर चला, आपल्या राजूला साप चावला.
हा
होय, मांत्रिक आणून बसवलाय तिथं. चला चला लवकर चला चला.
काय सांगतोस? चल चल. राजा, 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 काय झालं रे? अरे काय बघायची पाळी आणली रे दैवानं.
राजाक्का, तुझ्याच पोराला कसा काय साप चावला? अगं आम्ही एवढे इथं असताना आम्हाला सोडून त्याला चावावं तरी हो म्हणायचं.
राजा, काय झालं रे? काय झालं? माझ्या पोराच्या अंगावर ओळ कसलं हे? नाही नाही नाही, ह्यो साप चावलेला नाही हैवाना, ह्यो साप चावलेला नाही. किटकी सापा, माझी 50 एकर जमीन खायला मिळावी म्हणून तू माझ्या पोराला चावलायस.
तो ठार मारलाय तुला.
राजा का टाळकं फिरलंय काय तुझं? नसती अदावत घेऊ नकस. तो मांत्रिक मंत्र घालून दमला, अजून बसून आहे तर.
अरे काय सांगतोय तुझा मांत्रिक? साप चावल्यावर अंगावर वळ उठत्यात होय? राक्षसा, तुझी ही करणी. या पायी आम्हाला गाडी पाठवून जत्रेला बोलवून घेतलंस होय? चांगले चांगले जत्रा दाखवलीस. माझ्या तरण्या तात्या पोराचा तूच खून केलास, तूच खून केलास, तूच.
आईला माझी आबरू घेतीस या आमदाराची?
नुसती आबरू, नुसती आबरू घेणार नाही. तुझ्या आबरूची लटका इशीवर टांगीन. तुझ्या हातापायात बेड्या घालून तुला कोर्टात खिचीन. तुला फासावर लटकीन, फासावर.
आईला माझ्या जीवावर उठलीस, थांब धावतोच तुला.
माझा राजू जत्रेला गेलाय. हे हे त्याला साप नाही चावला, त्याचा खून झालाय, खून, खून.